नमस्कार मित्रांनो, Agro empire या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, खरीपमध्ये तुरीचे पीक मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. महाराष्ट्रामध्ये पांढऱ्या तुरीची लागवड देखील मोठ्या प्रमाणात होते. तूर या पिकामध्ये प्रामुख्याने दोन रोग येतात, एक म्हणजे मर रोग व दुसरा म्हणजे वांझ रोग. या रोगामुळे तूर पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते व एकंदरच उत्पन्न कमी मिळते. त्याचबरोबर काही ठिकाणी शेतकरी माजलगाव लोकल, खडका लोकल या वाणाची लागवड करत असल्यामुळे उत्पन्न कमी मिळते. यामुळे लागवडीसाठी तुरीचे कोणते वाण निवडावे हा शेतकऱ्यांना प्रामुख्याने प्रश्न पडतो. तुरीच्या संशोधनामध्ये मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांचे खूप मोठे योगदान आहे. महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे पांढऱ्या तुरीचे बीडीएन सातशे अकरा हे वाण देखील मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेले आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीद्वारे विकसित पांढऱ्या तुरीच्या सुधारित वाणांची माहिती जाणून घेणार आहोत. हे सुधारित सर्व वाण महाराष्ट्रासाठी शिफारस करण्यात आलेले आहेत. यामध्ये सर्वप्रथम बीडीएन दोन हजार तेरा डॅश एक्केचाळीस अर्थात हे वाण गोदावरी या नावाने प्रसिद्ध आहे. मित्रांनो, गोदावरी हे वाण मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत असणारे कृषी संशोधन केंद्र बदनापूर यांनी विकसित केलेले वाण आहे. हे वाण मर व वांझ रोगास प्रतिबंधात्मक आहे. या वाणाचा कालावधी हा एकशे साठ ते एकशे पासष्ट दिवस आहे. तसेच या वाणापासून मिळणारे उत्पन्न एकोणीस ते चोवीस क्विंटल प्रति हेक्टर आहे. या वाणासाठी लागवड शिफारस मध्यम ते भारी जमिनीस केली आहे. मित्रांनो, या तुरीबद्दल स्वतः शास्त्रज्ञांनी मार्गदर्शन केले आहे. वर दिसत असलेल्या आय बटनवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ देखील पाहू शकता. यानंतरचे वाण म्हणजे बीडीएन सातशे अकरा. मित्रांनो, बीडीएन सातशे अकरा हे वाण शेतकऱ्यांमध्ये खूप लोकप्रिय आहे. महाराष्ट्रातील पांढऱ्या तुरीच्या लागवड क्षेत्रापैकी पन्नास टक्क्यापेक्षा जास्त क्षेत्रावर या वाणाची लागवड होते. हे वाण मर व वांझ रोगास प्रतिबंधात्मक आहे. या वाणाचा कालावधी हा एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न दिवस आहे. तसेच या वाणापासून मिळणारे उत्पन्न हे सोळा ते अठरा क्विंटल प्रति हेक्टर आहे. या वाणासाठी लागवड शिफारस कोरडवाहू क्षेत्रात हलकी ते मध्यम जमिनीस केलेली आहे. यानंतरचे वाण म्हणजे बी एस एम आर आठशे त्रेपन्न. हे वाण वैशाली म्हणून देखील ओळखले जाते. हे वाण गुजरात राज्यामध्ये खूप प्रसिद्ध आहे. हे वाण मर व वांझ रोगास प्रतिबंधात्मक आहे. या वाणाचा कालावधी हा एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी दिवस आहे. कोरडवाहू क्षेत्रासाठी मिळणारे उत्पन्न हे चौदा ते सोळा क्विंटल प्रति हेक्टर आहे, तर बागायत क्षेत्रासाठी मिळणारे उत्पन्न हे अठरा ते बावीस क्विंटल प्रति हेक्टर आहे. मित्रांनो, यानंतर पांढऱ्या तुरीच्या लागवडीसाठी आणखीन एक वाण आहे, त्याचे नाव आहे बीडीएन दोन. पण हे वाण खूप जुने झालेले आहे, त्यामुळे त्याची लागवड महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात होत नाही. मित्रांनो, पांढऱ्या तुरीच्या लागवडीसाठी हे तीन वाण खूप चांगले आहेत. महाराष्ट्रामधील पांढऱ्या तुरीचे लागवड क्षेत्रापैकी पन्नास टक्क्यापेक्षा अधिक क्षेत्र हे बीडीएन सातशे अकरा या वाणाने व्यापले आहे. शेतकऱ्यांनी लागवड करत असताना या वाणाचा जरूर विचार करावा.
मित्रांनो, त्याचबरोबर नवीन असलेले गोदावरी वाण सातशे अकरा वाणापेक्षा अधिक चांगले दिसून आले आहे. शेतकरी या वाणाच्या अधिक माहितीसाठी शेवटी स्क्रीनवर दिसत असलेला व्हिडिओ देखील पाहू शकतात. शेतकऱ्यांना एक प्रश्न पडू शकतो की गोदावरी वाणाचे बी कुठे मिळेल? तर मित्रांनो, अठरा मे रोजी मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे शेतकरी मेळावा होत असतो. त्या ठिकाणी शेतकऱ्यांना या वाणाचे बी मिळू शकते किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या मोबाईल नंबरवर शेतकरी संपर्क देखील करू शकतात. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच ॲग्री अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.